कांदा उत्पादक संघटनेचे फोन करो आंदोलन तापले. पिंपळनेर येथून लोकप्रतिनिधींना विचारण्यात आला जाब. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारतदिघोले यांच्या मार्गदर्शनाखाली 12 सप्टेंबर पासून सुरू झालेल्या फोन करो आंदोलनाने राज्य शासनाला हादरा दिला आहे. या संघटनेचे धुळे जिल्हा युवा अध्यक्ष गंगाधर शिंदे यांनी काल कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना फोन करून कांद्याच्या प्रश्नाबाबत माहिती दिली. दरम्यान वारंवार शेतकऱ्यांच्या नशिबी कांद्याच्या भावासंदर्भात अपयश मिळत असल्याने आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांकडून फोन करून आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आला आहे. आज सोमवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी दुपारी 2:30 वाजेच्या दरम्यान साक्री तालुक्यातील पिंपळनेर उपबाजार समितीच्या मैदानावर अनेक शेतकरी एकवटले व त्यांनी कांद्याला योग्य हमीभाव मिळावा अशी एकमुखी मागणी केली आहे. या संदर्भात महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे धुळे जिल्हा युवा अध्यक्ष गंगाधर शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष भारतदिघोले साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 12 सप्टेंबरपासून राज्यव्यापी फोन आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची दखल लवकरात लवकर सरकारने घ्यावी आणि आंदोलनामार्फत सर्व शेतकरी बांधव, मंत्री, आमदार, खासदार सर्वांना आपली शेतकऱ्यांची कांदाचा प्रश्न जो आहे त्याची व्यथा मांडत आहे. म्हणून राज्य सरकारने त्वरित जो आज नाफेडचा कांदा विविध शहरांमध्ये उतरवला जातोय, आज शेतकऱ्यांचा कांदा 8 रुपये किलोने विकला जातोय आणि नाफेडचा कांदा आज 24 रुपये दराने आज विविध कोलकाता सारख्या शहरामध्ये, दिल्ली सारख्या शहरामध्ये उतरवला जातोय. हा त्वरित थांबवावा. आणि आज शेतकऱ्यांचे जे भाव पडलेले आहेत, बांगलादेश सरकारशी चर्चा करून केंद्र सरकारने लवकरात लवकर बांगलादेश निर्यात सुरळीत करावी आणि आम्हा शेतकऱ्यांना या कांद्या स्वरूपात कायमस्वरूपी असा तोडगा काढावा. जसं केंद्र आंध्र प्रदेश सरकारने आज 1200 रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे, तसाच आपल्यासुद्धा सरकारने, महाराष्ट्र सरकारने आपल्याला कमसे कम 3000 रुपये कांद्याला प्रति क्विंटल हमीभाव जाहीर करावा. आणि आज शेतकऱ्यांना अनेक दिवसापासनं जो कांद्याचे दर कमी मिळत आहे, म्हणून आज राज्य सरकारने आज 1500 रुपये अनुदान प्रति क्विंटल हे जाहीर करावे अशी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून मागणी करत आहोत. आज कालच जसे कृषी मंत्र्यांशी पण बोलणं झाले, या सविस्तर लवकरच सरकार कामाला लागलेलं आहे, म्हणून ही शेतकरी बांधवांची कळकळीची विनंती आहे. एकच पक्ष.
Yeah.